आई ही आईच असते, ती मुक्या प्राण्यांची असो किंवा माणसाची. बिळातून बाहेर खेचत या श्वानाच्या पिल्लावर या कोल्ह्यानं हल्ला चढवला आहे. मग आईने जे केलेलं आहे आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जंगलातील धोकादायक प्राण्यांमध्ये काही प्राण्यांचा मुख्यत्वे समावेश होतो. तसेच जंगलातील चपळ प्राणी म्हटलं की डोळ्यासमोर फक्त एकच प्राणी दिसू लागतो, तो म्हणजे कोल्हा. आपल्या चपलतेने तो प्राण्याची शिकार करतो. सध्या सोशल मीडियावरती कोल्ह्याच्या शिकारीचाच व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. मात्र यामध्ये कोल्ह्याची हार झाल्याचं आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जगात कोणीही कितीही बलाढ्य असला तरी असे म्हणतात की एका आईसमोर त्याचं काहीच चालू शकत नाही. आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊ शकते. कोल्ह्यासोबत देखील असंच काहीसं घडलेलं आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक कोल्हा चपलतेने एका श्वानाच्या पिल्लावर हल्ला करताना दिसून येत आहे. यात घडतं असं की एक कोल्हा एका बिळाजवळ जातो. यात श्वानाचं पिल्लू असल्याचं त्याला अधिकच ठाऊक असतं. मिळालेल्या संधीचा फायदा घेत कोल्हा त्या बिळाजवळ जातो आणि आपला हात त्यात टाकून अक्षरशः पिल्लाला बाहेर खेचतो. यात तो यशस्वी देखील होतो. मात्र पिल्लाला आपली शिकार बनवणार इतक्यातच मागून त्याच्या आईची एंट्री होते. कोल्हा आपल्या पिल्लाची शिकार करत असल्याचे पाहताच ती आई भडकते आणि अजिबात वेळ न घालवता कोल्ह्यावर हल्ला चढवते. कोल्हाही या आईचा रुद्रावतार पाहतो आणि घाबरतो आणि तिथून पळून जातो. अशा प्रकारे एक आई आपल्या मुलाचे म्हणजेच पिल्लाचे प्राण वाचवते आणि इथेच हा व्हिडिओचा शेवट होतो. हा viral video wild animal short natures नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये आई आपल्या पिल्लाला कोल्ह्याच्या हल्ल्यापासून कसे वाचवते असं लिहिण्यात आलेलं आहे. ह्या व्हिडिओला आतापर्यंत 4 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून अनेक नेटकरी कमेंट्स व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, स्वतःवर हल्ला झाल्यावरही असेच व्हिडिओ बनवा आणि लाईक्स मिळवा. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, काय मजा घेताय, मी असतो तर नक्कीच त्याचा जीव वाचवला असता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.